नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी Damyanti तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आता सणवार चालू होत आहेत आणि सणवाराचं जेवण म्हणजे पुरणाचं जेवण झालं की नाही तर तो तोंडात टाका असं वाटतो असा हा तांबूल. तर हिरवीगार मस्त अशी नागवेलीची म्हणजे विड्याची पानं घ्यायची आणि त्या पानामध्ये हा मसाला घालायचा. हा मसाला काय आहे तर अर्धी वाटी भाजलेले पांढरे तीळ, एक वाटीभर भाजलेली बडीशेप, चिमूटभर साखर, दोन चमचे गुलकंद, सात ते आठ लवंगा, दोन वेलदोडे, एक जायफळ आणि चिमूटभर चुना आणि एक चमचाभर ज्येष्ठमध. हे सगळं एकत्र करायचं आणि बारीक कुटायचं. कुटल्यानंतर यातला पाण्याचा अंश कमी होतो आणि असा हा तांबूल एक महिनाभर तरी टिकतो. आत्ता करून ठेवा म्हणजे श्रावणाची आपली तयारी झाली. एरवीसुद्धा खायला छान लागतो, पाचक असतो आणि गुलकंदामुळं गार पण होतो. यामध्ये आणखीन काही आवडत असतील ना तर तेही फ्लेवर तुम्ही ॲड करू शकता आणि गरजेनुसार साखर घालायची, मस्त अशी चव येते. तुमच्याकडं घरी कोणतेही फ्लेवर जर अवेलेबल असतील ना तर ते सुद्धा घातलेत ना तरीही चालेल. मस्त असा हा तांबूल होतो. नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला ना तर लाईक, शेअर आणि चॅनल subscribe करायला अजिबात विसरू नका. देवाच्या नैवेद्यामध्ये या तांबूलला फार महत्त्व असतं आणि हो, महत्त्वाचं म्हणजे यामध्ये सुपारी नसते. नक्की करून पहा.